सासू करी काम बाई सून पलंगावरी, आणि नशीब तुमच्या लेकाचं आले तुमच्या घरी माय, आले तुमच्या घरी. नशीब तुमच्या लेकाचं न आले तुमच्या घरी बाई, आले तुमच्या घरी. कलियुगाचं वार माय अवघडाचं कसं, कलियुगाचं वार बाई अवघडाचं कसं. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सून म्हणी आत्या नाही ना कामाची सौ, सून म्हणी नाही ना आत्या कामाची सौ. आणि स्वयंपाक करा तुम्ही नाही तर हाटली मंदी जेऊ बाई, हाटली मंदी जेऊ. स्वयंपाक करा तुम्ही नाही तर हाटली मंदी जेऊ बाई, हाटली मंदी जेऊ. कलियुगाचं वार बाई अवघड असं कसं, कलियुगाचं वार बाई अवघड असं कसं. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सुनाची बोली ऐकून सासू दंग झाली, सुनाची बोली ऐकून सासू दंग झाली. आणि लवकर बाला त्या त्या धुन्या भांड्यावाली माय, धुन्या भांड्यावाली. लवकर बाला त्या त्या धुन्या भांड्यावाली बाई, धुन्या भांड्यावाली. कलियुगाचं वार बाई अवघड असं कसं, आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सुनाला बसायला पलंगावर गादी, सुनाला बसायला पलंगावर गादी. आणि बोली होती आत्या बाई लग्नाच्या आधी व लग्नाच्या आधी. आणि बोली होती आत्या बाई लग्नाच्या आधी ग, लग्नाच्या आधी. कलियुगाचं वार बाई अवघड असं कसं, आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. राह्याला बंगला बाई भारी साडी नेसायला, राह्याला बंगला बाई भारी साडी नेसायला. आणि लेक तुमचा ड्युटीवर पलंग मला बसायला व पलंग मला बसायला. लेक तुमचा ड्युटीवर पलंग मला बसायला, माय पलंग मला बसायला. कलियुगाचं वार बाई अवघड असं कसं, कलियुगाचं वार बाई अवघड असं कसं. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस बाई, पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस.
सासू करी काम माय सून पलंगावरी, सासू करी काम बाई सून पलंगावरी. आणि नशीब तुमच्या लेकाचं आले तुमच्या घरी माय, आले तुमच्या घरी. नशीब तुमच्या लेकाचं न आले तुमच्या घरी बाई, आले तुमच्या घरी. कलियुगाचं वार बाई अवघड असं कसं, सासू करी काम सून पलंगावरी बस बाई, पलंगावरी बस.
Thank you.